लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतो होतो. प्रामुख्यानं आपण पोरेगाव असेल, भोकरंबा असेल, रेणापूर शहर असेल, आत्ताच आपण खरोळा गटातून आलेलो आहोत. या अगोदर देखील मी ज्या ठिकाणी बसलो आहे आणि पानगावमध्ये ज्यावेळेस आपण मुलाखती घेतल्या लोकांच्या, त्यावेळेस मात्र एकच मुद्दा प्रकर्षानं जाणवला, तो म्हणजे रस्त्याचा प्रश्न. याच रस्त्याच्या प्रश्नासाठी पानगावचे माजी सरपंच जे आहेत, आज सव्वीसवा दिवस आहे त्यांचं हे आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे. मात्र प्रशासन अजूनही झोपेतच आहे. एकूण आतापर्यंत सव्वीस दिवसामध्ये यांना कोण भेटले का किंवा काय प्रक्रिया झाली याबद्दल त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार. काय सांगाल, सव्वीसवा दिवस आहे?
सव्वीसवा दिवस आज आम्ही अनुभवतो उपोषणाचा.
हम्म, हम्म,
इथं आम्ही उपोषण करते पानगाव व पानगाव परिसरातील जनतेच्या वतीनं इथं म्हणजे बसलेलो आहोत सर्वजण.
हम्म, हम्म, हम्म,
या ठिकाणचा अनुभव आमचा आम्हालाच माहिती आंदोलन करतात आणि माझ्या माहितीप्रमाणे तर रेणापूर तालुक्यातलं आतापर्यंत जेवढ्याही चळवळी झाल्या असतील किंवा उपोषणं झाले असतील, आंदोलनं झाले असतील, सर्वात मोठं आजवरचं चाललेलं हे उपोषण असेल असं माझा अंदाज आहे.
हम्म, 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 हम्म,
परंतु सव्वीस दिवस झाल्यानंतरही प्रशासन जे सोंग घेऊन झोपलेलं आहे, आणखीनही ते जागे झालेलं नाही.
हम्म, हम्म,
परंतु त्यांना जागे करण्यासाठी एकदा जनतेने हाता हातात विषय घेतलेला आहे आणि हे एका गावातला विषय नाही, तर हे जे काही विषय आहेत, हा रस्त्याचा विषय असेल, अनेक दुसऱ्या काही जे काही मागण्या आहेत, ह्या मागण्या घेऊन आम्ही पानगाव आणि परिसरातील जनतेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
हम्म, हम्म,
आता ही एक लोकांमधली चळवळ उभा झालेली आहे. <clears throat> आज प्रत्येक गावातले <clears throat> जनता रस्त्यावर उतरायला सुरू झालेली आहे.
हम्म,
त्याचाच एक भाग म्हणून चार दिवसापूर्वी या ठिकाणी रस्ता रोको झाला.
हम्म,
परत उद्या म्हणजे अकरा तारखेला मुरडो ग्रामस्थांच्या वतीनं ते लोक परत रस्त्यावर उतरून रस्ता रोको करत आहेत.
हम्म.
प्रत्येक दोन दोन दिवसाला प्रत्येक एका गावाने रस्त्यावर उतरून आंदोलन करायचं असा संकल्प केलेला आहे. आणि
नाही, आता किती दिवस चालणार आता मुद्दा आहे ना प्रश्न.
नाही, आता किती दिवस चालणार म्हणजे यांची झोप जोपर्यंत होणार नाही आम्ही झोपी राहणार नाहीत
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
हे निश्चित आहे. आणि प्रत्यक्षात आमच्या ज्या मागण्या आहेत त्यातल्या त्यात प्रामुख्याने असलेली मा मागणी म्हणजे हा रस्त्याचा.
हम्म, हम्म.
प्रत्यक्षात ह्या रस्त्याचं काम सुरू झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणून आमचं आंदोलन माघार घेणार नाही.
राहण्यासाठी इथंच असता का म्हणजे आता म्हणजे चोवीस तास इथं?
बिलकुल चोवीस तास आंदोलन करते याच ठिकाणी आहेत.
हम्म, हम्म, हम्म. कोण इथलं म्हणजे जिम्मेदार प्रशासनातलं जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील, कोण तुम्हाला भेट दिली का?
या ठिकाणी बसल्यापासनं पंधरा ऑगस्टला हे आंदोलन सुरू झालेलं आहे. सोळा ऑगस्टला तहसीलदार मॅडम प्रत्यक्ष येऊन भेट देऊन गेल्या.
हम्म, हम्म,
आरोग्य विभागाचे सी एस ते नंतर चार दिवसापूर्वी येऊन गेले, म्हणजे वीस दिवसानंतर आंदोलनाच्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
<clears throat> त्यानंतर जे बाकीचे डिपार्टमेंटचे आहेत संबंधित नॅशनल हायवेचे वगैरे तेही या, या ठिकाणी दोनदा येऊन गेले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
<clears throat> परंतु त्यांनी जे काय अडचणी सांगितल्या होत्या त्या अडचणीचा भाग म्हणून आम्ही आमची काय मदत पाहिजे, आम्ही काय करू शकतो, आम्ही सहकार्य करायला तयार आहेत.
हम्म, हम्म, हम्म. सहकार्य करायची तयारी आहे. हम्म, हम्म.
बिलकुल केलं आहे. त्यांनी जे आम्हाला अपेक्षा व्यक्त केली आमच्याकडं की तुमचं हे सहकार्य अपेक्षित आहे, कारण या ठिकाणी बाजूचे शेतकऱ्यांचे संमतीपत्र पाहिजेत, त्याशिवाय आम्हाला काम करता येणार नाही, अशी तांत्रिक अडचण झालेली असल्यामुळं बिलकुल आम्ही मान्य केलं, तुमची ती अडचण आहे, आम्ही जनतेसमोर किंवा त्या संबंधित शेतकऱ्यापर्यंत जाऊ.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
आम्ही गेलो ती आणि त्या लोकांना कन्व्हिन्स केल्यानंतर आज जवळपास साठ ते सत्तर टक्के लोक या रस्त्याच्या जे बाजूने शेतकरी आहेत, जे आम्ही आमच्या माहितीतून जी माहिती घेतली त्या शेतकऱ्यापर्यंत जाऊन त्यांचं संमतीपत्र हमीपत्र आमच्याकडे घेतलं, त्यांना जे अपेक्षित होतं डिपार्टमेंटला, जेणेकरून जे त्यांचं काम आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म.
तरीही आम्ही आंदोलनकर्त्यांनी या ठिकाणी हे केलेलं आहे.
भंडारे साहेब, मला एक प्रश्न मला विचारायचा आहे. आम्ही आता सध्या जे आहे ना सगळ्या आपण जिल्ह्यामध्ये सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये ही दौरा करतो, जनतेचा कौल बघतोय, नेमके विधानसभेमध्ये प्रत्येकजण व्यस्त आहे. आपल्या लोकप्रतिनिधीचं काम नाही का सव्वीस दिवस एखादा व्यक्ती स- घरच्या कामासाठी नाही तर सार्वजनिक काम आहे ना, रस्ता म्हणजे सगळ्यांचाच रस्ता आहे, त्या कामासाठी बसला आहे, पण त्याला एकदा भेट द्यावी, काय समस्या आहे त्या जाणून घ्याव्या, असं वाटत नाही का त्यांना?
आणि आता तो व्यक्तिगत त्यांचा प्रश्न आहे, कारण इथं बसल्यापासूनही मीडियामध्ये आपल्या म्हणजे मीडियाच्या माध्यमातून किंवा पत्रकारांच्या माध्यमातून, प्रेसच्या माध्यमातून याच्या बातम्या वारंवार सुरूच आहेत, त्यामुळं कोणालाही सांगायची आवश्यकता नाही.
हम्म. हम्म, हम्म.
आता तो त्यांनी आता ते आम्हालाही उलगडत नाही कशामुळं
मग गांभीर्यानं का बघत नाहीत असं म्हणतोय मी. हम्म, हम्म, हम्म. त्यांना मताची अपेक्षा नाही का इकडल्या?
नाही. आता ज्यांना इलेक्शन लढवायचे जे कोणी असतील, समजा इलेक्शन ज्यांना निवडणूक लढवायची त्यांना मताची आवश्यकता तर असतेच शंभर टक्के, परंतु हे ज्याचं त्यांनी आपला आपला विचार करण्याची गोष्ट आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. जर समजा हा मार्ग निघालाच नाही तर मग आता विधानसभेवर याचा परि- परिणाम का होऊ शकेल?
हे वाटतंय आम्हाला तसं, कारण लोक बोलून दाखवत आहेत, कारण एवढं
हं, कारण तुमच्या गावात आम्ही बऱ्याच आज प्रतिक्रिया पाहिल्यात, अतिशय अं, म्हणजे तीक्ष्ण प- प्रतिक्रिया होत्या त्या लोकांच्या, अति रोष होता एकदम असा.
नाही. बिलकुल आता कुजबूज लोकांमध्ये, नागरिकांमध्ये आम्हालाही ऐकायला भेटते, कारण जर गांभीर्यानं या गोष्टीकडे जर कुणी लक्ष देतच नसेल, देणारच नसतील, तर आम्हालाही ऐकायला मिळतं की मतदानावर बहिष्कार टाकावा, अशा चर्चा सुरू आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
परंतु हा काही त्याच्यातला भाग नाही असं आम्हालाही वाटतंय, कारण महत्त्वाचं म्हणजे प्रश्न सुटणं हा महत्त्वाचा आहे बाकीच्या गोष्टीपेक्षा आहे.
भाग. हम्म. अपेक्षा आहे निवडणुकीच्या अगोदर प्रश्न सुटेल.
हा अपेक्षा तर आम्हाला आहेत, कारण उद्याही सुटावं अशा अपेक्षा आहेच, कारण अडचणच एवढी मोठी आहे.
हम्म, हम्म. उद्याही सुटा आहे. हम्म, हम्म. हम्म.
कारण एखादा पेशंट जरी वेळेच्या आत जरी पोहोचायचं म्हटलं तरी पोहोचू शकत नाही.
हम्म.
काल परवाच मुरुडचीच घटना घडली, एक जर एका व्यक्तीला अटॅक आला, ते वेळेच्यात नाही पोहोचू शकले हॉस्पिटलला, अक्षरशः ते दगावले गेले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि एक तर आता आम्ही इथून पाहतो, इथूनच लोक ये जा करतात.
हम्म, हम्म.
एका व्यक्तीकडं फोर व्हीलर गाडी असतानाही छोटंसं त्यांचं बाळ होतं, त्यांना हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं, मुलगी होती, तर टू व्हीलरवर घेऊन जात असताना आम्ही मुद्दाम विचारलं बा काय झालं, कशासाठी काय नाही, मग तुमच्याकडे तर गाडी आहे, आम्हाला माहीत आहे, आमच्या परिचित होते ती लोकं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणले उपयोग काय फोर व्हीलर असूनही, वेळेत लवकर पोहोचण्यासाठी म्हणून त्यांनी अक्षरशः असं हातावर त्यांच्या मुलीला घेऊन टू व्हीलरवर.
हम्म. लवकर पोहोचता येत नाही. हम्म. हम्म.